नमस्कार, welcome to NilamPaithani. तर आज आपण बघणार आहोत इरकल सिल्क साडी, ज्यामध्ये तुम्हाला डार्क आणि पेस्टल असे दोन्ही पण शेड्स मिळणार आहे. त्याला खूप सुंदर अशी ट्रेडिशनल इरकलची बॉर्डर आहे. साडीचा जो लुक आहे तो प्लेन आहे आणि त्याला ट्रेडिशनल असा इरकलचा पदर दिलेला आहे. ब्लाऊज याचं रनिंग येणार आहे. हा आहे पेस्टल शेडमध्ये. यात सुंदर असे पेस्टल शेड अवेलेबल आहे. याला सुद्धा सुंदर असा इरकलचा ट्रेडिशनल पदर दिलेला आहे आणि याचं जे ब्लाऊज येणार आहे ते येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. चला बघूया आपण यातले कलर. तर अशा छान छान साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी नक्की व्हिजिट करा Nilam Paithaniला. आणि जर ही साडी तुम्हाला ऑनलाईन बुक करायची असेल किंवा याची प्राइस जाणून घ्यायची असेल तर आम्हाला कमेंट करा आणि NilamPaithani Nashik या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.